आपण पाहत आहात Press Media News.
3 फेब्रुवारीला सह्याद्री अतिथी गृहात रिटेवाडी उपसा सिंचन संदर्भात बैठक, शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांची माहिती. करमाळा तालुक्यातील रिटेवाडी उपसा सिंचन योजना कार्यान्वित करावी, करमाळा तालुक्यातील तमाम जनतेनं ही मागणी केली होती. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात बैठक घेतली होती. आता 3 फेब्रुवारी रोजी मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी दिली आहे. या बैठकीसाठी तालुक्यातील सर्व आजी माजी लोकप्रतिनिधींना निमंत्रित करण्यात आलंय. रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचा पहिला प्रश्न मांडून त्याचा पाठपुरावा केला होता. शिवसेनेच्या या प्रयत्नाला आता मोठं यश येत असल्याचं देखील दिसून येत आहे. या बैठकीला पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थित राहणार आहेत.